नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा, त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, मिलीबगसाठी बरेच बागायतदार खूप मोठा खर्च करतात. बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारची औषधं, खोडं, ओलांडं, चांगलं धुणे, ह्या तेव्हा बरेच म्हणजे खूप मोठा खर्च मिलीबगसाठी किमान पाच दहा हजार रुपये आरामात निघून जातात. मी तुम्हाला एक ट्रिक सांगतो, त्या पद्धतीनं जर आपण मिलीबगसाठी प्रॉपर काम करण्याचा प्रयत्न केला तर खूप सुंदर रिझल्ट्स मिळत आहेत. मी खोडाळी ह्या विषयावर बोललोयच, त्यातलाच काही सब्जेक्ट ह्यात येणार आहे. दोन्ही व्यवस्थापन आपल्याला चांगलं करता येईल. आपण बागायतदार बंधूंनो ही प्रॅक्टिस यंदापासून चालू केली. गेल्या वर्षी त्याच्या गेल्या वर्षी अशी प्रॅक्टिस आपण अनेक बागायतांच्यात करण्याचा प्रयत्न केला, तुफान रिझल्ट्स मिळाले, पैसे वाचले. म्हणजे आपण स्लेअर प्रो एकरी एक लिटर ड्रीपमधून किंवा आळवणी देतोय, तीनशे ग्रॅम आपण डेंटासू किंवा सत्तर टक्क्याचा मेढा पावडरमधला आपण देतोय, वेगवेगळ्या औषधांच्या फवारण्या त्या खोडावणी करतोय. त्याच्यापेक्षा जर अशा पद्धतीनं प्रॅक्टिस केलं तर खूप सुंदर रिझल्ट्स मिळतात. कसं? स्पॉट ॲप्लिकेशन म्हणजे ज्या झाडाला खोडाळी किंवा मिलीबग आहे त्याच झाडाला साठ लिटर पाण्यात सहा ग्रॅम टाकायचं आणि दोन लिटर पाण्याची आळवणी घ्यायची त्या पाण्याची. पहिलं काम, जमिनीतून बटलर एकरी एक किलो ड्रीपमधून सोडून द्या. जमिनीत जिथं म्हणून मिलीबगच्या आळ्या आहेत तिथं शोधून खाण्याचं काम बटलर करेल. अर्थवर्म म्हणजे गांडुळाला ते काही करणार नाही आहे. जेवढे म्हणून शत्रू किडी जमिनीत आहेत, उडदीच्या किड्या, इतर आळ्यांच्या किड्या ज्या जमिनीत आळी स्वरूपात आहेत ते शोधून खाण्याचं काम बटलर करेल. त्याचवेळी बागेत आपल्याला एक वार पकडायचा आहे. कोणताही एक वार घ्या, म्हणजे सोमवार घ्या किंवा गुरुवार घ्या, रविवार घ्या, कोणताही एक वार घ्या. शक्यतो अशुभ दिवस घ्या, म्हणजे जेणेकरून त्या तारखेला पुन्हा कोणाचं लग्न असू नये. त्या काळी मग तो जर स्प्रे चुकला आपला तर दुसऱ्या दिवशी आपण स्प्रे घेण्याचा करतो, पण दरम्यान वेळेत किडीची अवस्था पुढे निघून जाते, कारण मिलीबगची अवस्था ही खूप सेन्सिटिव्ह आहे. म्हणजे एक ते चार अंडी पाच ते सात किंवा नऊ दिवसांच्या दरम्यान तो लार्वा स्थिती, त्याच्या अंगावर कोटिंग अजिबात नसतं. ह्याच काळात त्याचं आपल्याला चांगलं कंट्रोल करता येतं. त्यानंतर नऊ ते चोवीस किंवा अकरा ते सव्वीस दिवसापर्यंत त्याच्या अंगावर एक मेनचट द्रावण तयार असतं. ते सहजासहजी औषधानं कोणत्याही पाण्यानं ते स्प्रेड होत नाही, फुटत नाही आहे. ह्या काळात मुंग्या मिलीबगला खालनं वर घेऊन जात असतात. जिथं झाडाला जखम दिसेल तिथं त्या मिलीबगला सोडतात. ते मिलीबग त्यातलं खातो आणि चिकट द्राव सोडतो, तो गोड असतो, म्हणून मुंग्या त्या गोड स्त्रावर जगतात. त्यामुळे ते एकमेकाचे जवळचे मित्र आहेत.
मग ते घडात बी नेतं, जिथं त्याला जखम दिसेल तिथं ते घडातच का बऱ्याच वेळा का जातं, कारण त्याच्या अगोदर थिनिंग केलं असतं, तिथून जखम तयार झालेली असती. जखम त्या जखमेतून पाणी येतं, त्या मुंगीला समजतं, त्या मिलीबगला समजतं, बरोबर तो बंचमध्ये आत जातं. मिलीबग घडातच का जातो त्याचं कारण सांगितलं. इतर ठिकाणी जखम झाली तर त्या ठिकाणी सुद्धा मिलीबग आपल्याला चांगला दिसतो, कारण जखमेतून लगेच स्त्राव येतो, स्त्रावातून ह्यांना खायला भरपूर मिळतं, ह्यासाठी त्या जखमेच्या ठिकाणी जातो. इथं जर खोड आणि ओलांडे जर आठवड्याला बरोबर सातव्या दिवशी आपण जर बागेचे धुतले तर कोणतीही मिलीबगची एक स्टेज आपल्याला लार्वा स्थितीत सापडेल, म्हणजे त्याच्या अंगावर कोणतंही पांढरं वेंचट द्रावण असणार नाही, अशा स्थितीत सापडेल. आणि खोडा आणि ओलांडं जर चांगले धुतले तर खालून जाणारा जो मिलीबग आहे तो मुंगींच्यामुळे तो चांगला थांबेल. दर आठवड्याला धुवून घ्यायचं. आता नवीन प्रकारचे गण आलेत, एका झाडाला किमान एक लिटर पाणी गेलं पाहिजे असे गण आहेत, वाकडे आहेत, ट्रँगल आहेत, तिथून इथून एक आहे, इथून एक आहे, इथून एक आहे, ते खोडावर जर नुसतं धुतलं तर ते चांगल्या पद्धतीने धुवून निघतंय. ते गणसुद्धा वापरा. अशा पद्धतीनं जर आपण काम करण्याचा प्रयत्न केला तर मिलीबगचं खूप सुंदर कंट्रोल मिळतं आपल्याला. बागायतदार बंधूंनो, स्पॉट ॲप्लिकेशन घ्या, खोडं एक तीन ते चार वेळा धुण्याचा प्रयत्न करा. धुताना एकदा डेंटासू द्या, शंभर लिटर पाण्यासाठी फक्त दहा ग्रॅम. एकदा मेटा व्होल्टी भिवेरियानं धुवून घ्या, व्ही बी एमनं धुवून घ्या. पुन्हा एकदा कोणत्याही साध्या असाटेमोप्रॅड असेल किंवा असाटाप असेल किंवा रोगर असेल किंवा क्लोरो पन्नास टक्के असेल, यानं खोडं आणि ओलांडं चांगले धुवून घ्या. आणि पुन्हा एकदा पुन्हा मेटा आणि व्होल्टी म्हणजे मेटारायझियम आणि व्होल्टिसिलियम लिकानीनं पाच पाच लिटर पाण्याला प्रति मिनिट घ्या आणि खोडं आणि ओलांडे चांगले धुवून घ्या. जमिनीतून बटलं सोडून द्या, खूप सुंदर रिझल्ट्स आपल्याला मिळतील आणि खोड आळी आणि बिलीबगचं कंट्रोल आपल्याला चांगला मिळेल. बागायतदार बंधूंनो, शेती करत असताना कुठल्याही परिस्थितीत कमीत कमी खर्चात करता आली पाहिजे ह्या पद्धतीचा आपला अभ्याससुद्धा करण्याचा प्रयत्न करा. ही जी मी आपणाशी संवाद साधत असतो तो खरा का खोटा ह्यो सुद्धा तुम्ही तुमच्या पुस्तकाच्या रूपातनं पाहण्याचा सुद्धा प्रयत्न करत चला. पण शेती मात्र कमी खर्चात करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.